पैठण शहरातील नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक आठमध्ये इच्छुक असलेले नगरपालिकेचे माजी कर्मचारी तसेच पैठण तालुका अनुसूचित जमातीचे काँग्रेसचे कार्यकर्ते भीमराव नवगिरे आपल्यासोबत आहेत. नवगिरे साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आ-, उतरणार आहेत, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझी ही प्रक्रिया आहे की मी अनेक वर्षापासून आणि मी काँग्रेस पक्षाचं काम करीत आहे आणि माननीय कल्याण डॉक्टर कल्याण काळे साहेब यांनी मला यावेळेस संधी देण्यात यावा, तसे माजी राज्यमंत्री अनिल पटेलजी साहेब व पैठण नगरीचे व तसेच पैठण तालुक्याचे शहराध्यक्ष निमेशजी पटेल साहेब यांनी बी मला यावेळेस नगर परिषदमध्ये नगरसेवक म्हणून उभं राहण्याची संधी द्यावा. मी अनेक वर्षापासून काम करत आहे. पैठण नगर परिषदमध्ये मी सफाई कामगार म्हणून होतो. पैठण संघ नगर परिषदमध्ये कामगार संघटना युनियन स- चालवली, अनेक प-, का काम कर्मचाऱ्याचे कामं केले. त्यानंतर मी परत वार्डाचे बी इथं मी काम जनतेचे बी काम करीत राहिलो. आजपर्यंत मी जनतेची सेवा करीत आलो. मला बी जनतेने एवढी व्यवस्था मला संधी दिल्यानंतर मी
बरं, मागच्या, अ, अनेक वर्षापासून आपल्या वार्डामध्ये अनेक नगरसेवक होऊन गेले, त्या नगरसेवकांनी वार्डामध्ये कुठलाही विकास केला नाही. आपल्याशी चर्चा करत असताना आपणच सांगितलं, तर यामध्ये आपण निवडून आल्यानंतर काय काम करणार?
मी निवडून आल्यानंतर रस्ते वार्डामधले रस्ते व नाल्या व यांची नागरिकांना पाण्याची व्यवस्था करीन, लाईटीची व्यवस्था करीन, नागरिकांना साफसफाईची यांची व्यवस्था करीन.
म्हणजे, अ, संभावित निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळाल्यानंतर, आपण नगरसेवक झाल्यानंतर आपण वार्डामध्ये पूर्ण विकासाची कामं करणार आहात, असंच आपलं म्हणणं आहे.
हो.
एकंदरीत आपली जी पार्श्वभूमी आहे, आपण माजी कर्मचारी आ-, आहात नगरपालिकेचे. दुसरी गोष्ट, नगरपालिकेच्या युनियनमध्ये सुद्धा आपण बऱ्याच वर्षापासून कार्यरत होते. त्या माध्यमातून अनेक, अ, समस्या कामगारांच्या आपण सोडवलेल्या आहेत. आता तुम्ही त्या याच्यातून, अ, म्हणजे रिटायर झालेले आहात आणि आता राजक राजकीय क्षेत्राच्या माध्यमातून आपण जनतेची सौ सेवा करण्याची आपली इच्छा आहे. तर शेवटचं काय आवाहन करणार आपण?
आता जनतेची सेवा तर जनते वार्डामधून सनी जनतेने जर सांगितलेलं आहे का एवढंच तुम्ही उभा राहा म्हणून सनी, का एवढं आतापर्यंत आपल्या वार्डाचा काही विकास झालेला नाही. आतापर्यंत जे बी नगरसेवक आले हे बी नगरसेवक आपल्या आपल्या स्वार्थासाठी म्हणून सनी करून गेले. आपल्या वार्डाचा विकास आतापर्यंत काही झालेला नाही. त्यावेळेस तर जनतेने मला वार्डामधून सगळं उभा राहण्याचं इच्छुक केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला लोकांचा आग्रह आहे की तुम्ही यंदा, यंदा काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवावी आणि जनता आपल्याला भरभरून मतदान करतील.
म्हणून
असाच तुम्हाला विश्वास आहे?
विश्वास आहे. जनतेच्या विश्वासामुळं मी नाही म्हणत, पण जनतेचा विश्वास आहे की तुम्ही उ- पाठीशी उभा आहे, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहेत, तुम्ही सर्व उभे राहावे, आम्ही तुम्हाला जी कोणत्याही गोष्टी कमी पडून देणार नाही आणि तुम्ही आमचा असंच वारंवार आमच्या वार्डाचा विकास जर करत राहिले तर आम्हाला तुम्ही सुखात दुखात, मी त्यांना सांगितलं, मी तुमच्या ऐन टाईम कोणत्याही रात बेरात तुमच्या सुखात दुखात मी तुमच्या वेळोवेळ कामं येईन आणि जे बी काम जे सांगितलं ते काम करायला मी तयार आहे. आजपर्यंत मी केलं, इथून पुढं मी करायला तयार आहे.
SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपल्याला पुनश्च एकदा आम्ही शुभेच्छा देतो आणि आपण निवडून यावे अशी इच्छा व्यक्त करतो. आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.